नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं थोडक्यात परिचय द्या.
माझं नाव कुंडलिक तुकाराम मसाळ.
बर.
गोरवड.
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 तालुका कोणता येतो हा?
सिन्नर.
सिन्नर आणि जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
बरोबर. म्हणजे माझ्या मते आपण हे जे काही नाशिक जिल्हा आहे किंवा नाशिक तालुका आहे त्याच्या बॉर्डरवर येतो आणि सिन्नर तालुक्याच्या बॉर्डरलाच येतो.
बॉर्डर. बॉर्डर.
तर आपण तुमच्या हातात काकडी पाहतोय काका, बरोबर? आता तुमचे चिरंजीव पण आहे. तर साधारणतः तुम्ही दरवर्षी काकडी करताय काय? हा पहिलं वर्ष आहे काय?
पहिलंच वर्ष आहे माझं. होत नव्हती म्हणून करीत नव्हतं.
होत नव्हती म्हणून करत
अगोदर करायचे.
हा.
आधी करायचे, फक्त पावसाळ्यात करत होते.
हा, पावसाळ्यात.
हिवाळ्यात होत नव्हते म्हणून करत नव्हते.
हा.
बरोबर. तर एकंदरीत आता हा प्लॉट बघतोय आपण, दोन प्लॉट आहे, तिकडे एक प्लॉट आहे तुमच्या बंधूंचा आणि इकडे एक प्लॉट आहे. तर ही लागवड कधीची आहे आणि व्हरायटी कोणची आहे?
ही शाईन लागवड आहे.
शाईन व्हरायटी.
वराठी.
शाईन आहे.
आणि जानेवारीची.
लागवड किती? जानेवारीची.
1-2 तारीख.
1-2 तारखेची. बरं, तर आता आपण तुमच्या हातात जो काकडी दिसते, बरोबर, आता शाईन व्हरायटीची काकडी आहे आणि एकंदरीत आता साधारणतः 45 ते 50 दिवस झाले, बरोबर आहे?
हा, 50.
तर एकंदरीत ही लागवड किती गुंठे झालेली आहे आपली याच्यामध्ये?
20 गुंठे.
20 गुंठे लागवड आहे आणि आतापर्यंत तोडे पण झालेले आहे.
हा.
तर तोडे किती झाले?
4 झाले.
4 तोडे.
तुम्ही पण शेती बघता, बरोबर?
हो.
तर 4 तोडे झाले. तर हिवाळ्यामध्ये शक्यतो करून काकडी लवकर डेव्हलप होत नाही.
होत नाही. हा.
तर हे काय अनुभव वाटला बाबा, दरवर्षीच्या पेक्षा आपण बदल केले आपल्या शेड्यूलमध्ये, तर काय बदल वाटले एकंदरीत?
हे सॉईल चार्जर वापरलं मी आणि कृषी अमृत खाली डोस दिला त्याच्यामुळं.
बरं. तुम्ही
हो, कृषी अमृतचं खत वापरले मग.
कृषी अमृत वापरले आणि
कृषी अमृत हा, वैदिकचे
त्यासोबत वैदिकचे
वैदिकचे ते छोटे पाकिट वापरले, म्हणजे RNPH पण वापरलेलं आहे आणि कृषी अमृत वापरलेलं आहे.
पाकिट, हा ते. छोटे पाकिट आहे. सगळं वापरलं.
बाकी आपण सॉईल वगैरे ट्रीटमेंट करतोय शेड्यूल प्रमाणे, बरोबर?
चालू आहे, हा.
तर एकंदरीत आता समजा ही काकडी आपण बघतोय की पान जर पाहिलं तर पानाची क्वालिटी किंवा ग्रीनरी एकदम चांगली आहे.
चांगली.
तर काय वाटतं एकंदरीत तुमची अशी काकडी बनायची काही आहे?
नाही, आधी नव्हती बनली अशी.
आधी नव्हती बनत. ते पण चिरंजीव
खालची पण पावसाळ्यात लावली होती ना, तिची थोडी जास्त झाली होती आणि शेजारीच लावली होती ती ढैबी भावाची, ती अगोदर रू लागली.
हा हा
या अगोदर पण पावसाळ्यात एक प्लॉट होता त्यांचा.
तिचे थोडे जास्त झाले.
तिचे थोडे जास्त झाले होते. ते त्यांचंच प्लॉट आहे का तिकडे?
हा.
बंधूंचा.
त्यांचंच आहे, हा.
बरं, आपण त्यांनाच विचारू, म्हणजे त्यांना पण एक अनुभव सांगते
बंधूचाच आहे. <laughs>
हम्म.
का. आता तुम्ही बंधूचे, असं काही नाही, तुमचे जवळ जवळ प्लॉट आहे, बरोबर?
पुढे पुढे आणतो.
माझ्या मते तुम्ही रासायनिक वर केलेला आहे प्लॉट, बरोबर?
हो.
बरोबर.
पूर्णतः रासायनिक वर केलेला आहे. तर आता तुम्ही जवळच, तुम्हाला म्हणजे दोन्ही प्लॉट कम्पेअर करण्यासाठी किंवा दोन्ही प्लॉटची अवस्था जाणण्यासाठी जवळजवळ आहे. ते एकंदरीत आता तुमचे बंधू आहे, ते आपले वैदिक टेक्नॉलॉजी वापरताय, तर काय बदल वाटतो तुमच्या प्लॉटमध्ये आणि यांच्या प्लॉटमध्ये?
नाही, बदल तर आहेच आहे ना.
म्हणजे काय एकंदरीत काय आतापर्यंत आपले तोडे कधी किती झाले? आणि
माझी तीन एक खोडी माझी झाली.
त्याची झाली.
3 खोडे तुमचे झाले. पण जी वाढ आहे किंवा आता इथं बघितलं प्रत्येक पेराला फुलकळी लागलेली आहे. आता समजा इथं प्रत्येक पेराला फुलकळी आणि ग्रोथ पण चांगली समजा आपण बघितलं तर. तर एकंदरीत तुम्हाला म्हणजे वाटतं का बाबा यांनी जे खत व्यवस्थापन केलं किंवा जे बदल केले त्याच्याने हा रिझल्ट दिसतोय असं?
हा, मग रिझल्ट आहेच आहे ना त्याचा.
रिझल्ट आहेच खताचा या
कलर आहे,
हा
कलर
मालाला कलर आहे,
हा.
आणि जास्त कलर
झाडाला कलर आहे.
मग.
आणि काकडीला पण मार्केटला आहे ना कलर राहतोय.
हा
मी शेवटपर्यंत वापरलं होतं ना पहिल्या पावसाळ्यातल्या काकडीला, कलर शेवटपर्यंत फास्ट विकायची.
हा हा
बाकीची 100 विकायची, मग 250 तेव्हा बाजार नव्हती.
बापरे, म्हणजे
<laughs> 250च्या खाली विकली नाही, बाकीची 100 रुपये.
150 रुपये, 100 150.
150 म्हणजे अडीच पट, दीड पट एक्स्ट्रा भेटायचे बाबा पैसे.
हा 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 एक्स्ट्रा वाट. हा,
म्हणजे क्वालिटी चांगली भेटलेली.
क्वालिटी चांगली निघायची.
तर आपली तशी क्वालिटी आहे का बुवा तसं म्हणजे एकंदरीत तुम्हाला?
हम्म, हम्म,
हम्म.
<laughs>
नाही, त्यांचे आपण बघितलं ना, त्यांचे फुटव्यांची संख्या कमी आहे
नाही, तेवढी वाढ झाली नाही.
हम्म,
हम्म.
आणि
फुटव्यांची संख्या कमी आहे.
हम्म, फुट हा.
फळधारणा कमी आहे.
बरं, म्हणजे आपण समजा यांना शिलाजीत ट्रीटमेंट दिले तर त्यांच्या याच्यात बदल दिसतील.
हो, चालेल, त्यांना शिलाजीत
तुम्ही त्यांना द्या ना एकदा शिलाजीत. तर आपण समजा सर आता समजा तुम्ही म्हटले का हे क्वालिटी आणि
ट्रीटमेंट करून टाकू आपण.
हम्म,
समजा जो काही आपला रिझल्ट दिसत आहे तर मार्केटमध्ये लवकर फास्ट विकले जाते.
हम्म, हा.
तर आता एक साधारणतः दर काय मिळत आहे आपल्या काकडीला मार्केटमध्ये?
625 रुपये.
650 रुपये चालू आहे, 600 650.
600 रुपये चालू आहे.
पहिल्याच मुहूर्त 650 गेली होती.
म्हणजे आपली पहिलेच मुहूर्ताला 650 गेली होती.
हा हा.
आणि तसं रेग्युलर मार्केट काय चालू आहे?
आता
400 450 रुपये.
400 450.
नाही, आता 500च्या वरच आहे. आजही 600 रुपये.
म्हणजे आपल्याला 100 रुपये जास्तच भेटतात
हा,
हा, 100 रुपये.
बुवा, जास्तच भेटतात.
जास्तच भेटत आहे. हा.
आता तुम्ही दरवर्षी काकडी करता माझ्या मते
हा, बाकीची 300 350 400 जाती आता मार्केटला.
आता 300-400 रुपये जाते, आपली 600 500-600 जाते बुवा.
हा हा, 400. हम्म, हा.
हो.
तर एकंदरीत दरवर्षीचा तुमचा अनुभव आहे शेतीमध्ये, तुमचं किती वर्षाचा अनुभव आहे एकंदरीत?
हम्म. शेतीमध्ये जवळजवळ आता काय मला 30 वर्ष झाली शेती करतो मी.
30 वर्ष झाले.
हा हा.
म्हणजे तुम्ही काकडी लावतच आलेले, बरोबर?
हा.
परंतु
लहान
हम्म.
हिवाळ्यात तुमची काकडी एवढी
हा,
हिवाळ्यात
खास जमायची नाही,
होत
नव्हती होत.
होत नव्हती.
नव्हती, हा, होत नव्हती.
पण या वर्षी चांगली
आता समजा दरवर्षी आपण काकडी करत होतो याच्या आधी किंवा आपलं वापरण्याआधी, तर काकडीची चव किंवा तिचं चवीमध्ये बदल असे जाणवायचे काय?
हम्म, हम्म. हा, हिला आहे ना नरमपणा जास्त वाटतोय.
हा बरं.
पहिली ती हा
कुरकुरीत वाटते खायला,
हम्म.
हा हा
कडक कडक काकडी ती खायला नव्हती बरोबर. हाय चवीला फरक आहे लई.
चवीला फरक आहे, गोड लागते,
फरक पडतोय, गोड लागते.
ही गोड लागते, कडूपणा
कडूपणा नाही येत.
कडूपणा नाही येत.
नाही ना.
हा.
कडूपणा नाही येत.
हम्म,
आणि माझ्या मते तुमचा पण अनुभव असेल, आता तुम्ही पण याच्या आधी काकडी करतच आलेले.
हम्म.
काकडीमध्ये बुरशीनाशकांचा खूप वापर केला जातो, बरोबर?
हम्म.
करपा वगैरे किंवा आळीसाठी ह्या गोष्टींसाठी पेस्टिसाइड आणि बुरशीनाशकांचा खूप वापर केला जातो.
हम्म. हम्म.
तर भरपूर ठिकाणी काकडीला वरती जो काही आपण असं पांढरट पान आलेलं राहतो
हो,
हा, बुरशीचा हा.
बुरशींचे औषध मारून मारून, तसं
हम्म.
थरच लागला.
आपण ही जर काकडी जर पाहिली पूर्ण क्लीन आहे, तरी तुम्ही काल तोडा केलेला आहे, बरोबर आहे?
हम्म. हा, काल तोडा केलेला आहे.
बरोबर आहे.
आता जर पाहिलं तर एकदम चमकते काकडी.
हम्म.
तर एकंदरीत म्हणजे जे काही आज मार्केटमधून जे डिमांड येते, म्हणजे त्यांना अपेक्षित जे आहे तो माल आपण त्यांना देतोय बा,
हम्म. हम्म.
बरोबर.
हम्म.
बरोबर आहे? तर एक खर्चाचं जर गणित पाहिलं तर तुम्हाला काय वाटतं, याच्यामध्ये खर्च जास्त वाटतो का कमी वाटतो? आता तुमचे बंधू पण सोबत आहे, त्यांच्या तुलनेमध्ये तुमचा खर्च जास्त वाटतो का कमी वाटतो?
नाही, फवारण्यांचा खर्च हे जर वापरलं तर फवारणी थोडी लेट मारावं लागते.
लेट मारावं लागते.
लेट मारावं लागते
म्हणजे कमी कमीच
तुम्ही
एवढंच कमी.
ठेवा.
हा.
साहेब किती दिवसांनी फवारणी मारताय?
खर्च कमी. हम्म. आता खालचा मी 8,500चा डोस घेतला होता
आमचे दिसाड फवारण्या चालूच राहते.
बरोबर.
सरांकडून, 8,500चा आणि
हा हा
बेसल डोस.
हा बेसळ डोस.
हा हा.
आणि त्याच्यानंतर आता सॉईल चार्जर चालू केलंय खालून.
बरं, तुमच्या एक 50 दिवसात किती फवारणी झालेली आहे आतापर्यंत?
50 दिवसात 10-12 झाली
10 ते 12.
10-12.
असतील. हा, 10.
आणि तुमचे साहेब?
आमचे तेवढेच.
हम्म.
तुमच्या तेवढ्याच का म्हणजे जास्त झाल्या का?
हम्म.
नाही नाही,
नाही नाही, सांगायचं राहत.
हम्म.
चांगलंच आहे.
हम्म.
फवारणी संगत राहते.
<clears throat> बरं, ते एकंदरीत म्हणजे आपल्या फवारणीवर लेट जरी झाली तर काही फरक पडत नाही आणि काकडी पण कडक राहते बुवा.
नाही, फरक नाही पडत. हा. हम्म.
मार्केटमध्ये भरपूर काकड्या काढल्यानंतर लूज पडून जातं, माल लूज पडत नाही.
हम्म.
तर एकंदरीत म्हणजे जे काही आपण दिलेलं आहे ते राम सर जसे सांगतं का तुम्ही पोषण द्या, बरोबर?
हम्म. हम्म.
झाडाला पोषण दिलं का झाड तुमचं जे काही टाकलेलं आहे ते ऑटोमॅटिक
हम्म. हम्म.
हो, बरोबर, आपटे घेतो.
अपटेक करणार आहे. तर एकंदरीत आता तुम्ही पावसाळ्यात काकडी घेतली केली, आता ही दुसरं पीक आहे तुमचं आणि आता पण काकडीची क्वालिटी चांगली आणि तुम्ही आतापर्यंत 40 हे पण विकले,
हम्म. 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 हम्म.
कॅरेट.
कॅरेट पण विकले, बरोबर?
हा, कॅरेट विकले. हम्म.
तर एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, समजा आता समजा जशी थंडी आहे, थोडी जशी जशी थंडी कमी होत जाईल तसं तसं अजून प्लॉट जोमदार होणार आहे,
हम्म. हम्म.
हो,
बरोबर आहे?
हा, होणार ना.
तर काय वाटतं एकंदरीत 20 गुंठ्यामध्ये अंदाजे काय जाळे किती निघू शकतात?
मी अंदाजे धरलाय 800 जाळी.
800 जाळी निघू शकतात, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
तर एकंदरीत काय वाटतं का ही जे काही तंत्रज्ञान वापरताय तुम्ही, म्हणजे बेसल डोस किंवा तुम्ही फवारणीसाठी वापरताय, तर इतर शेतकऱ्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या पिकांसाठी वापरलं पाहिजे काय?
हम्म. हम्म. वापराय पाहिजे ना. आता माझं पाहिले इकडे शेजारी सगळे पाहतीलच ना, बहुतेक जण येऊन पाहून जाते ना काकड्या.
पाहतील, जात पाहून.
हम्म.
आता मी इथं पाहिलंय.
आता इथं शेजारी लावेली ती माझ्या अदुगरची हारकची, हे पाहून आली असतील
बरं.
हो,
हा हा हा.
ना, ती कशी काय वाटली तुम्हाला ती?
त्याची ग्रोथ पण कमी आहे आणि फुटव्यांची संख्या कमी आहे.
आणि फुटवा पण कमी आहे ना, फुटवाची संख्या कमी.
फुटवा कमी म्हणजे आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पण म्हणजे एक आपण म्हणतो का त्यांना पण आनंद वाटतो तुमच्या प्लॉटमध्ये आल्यावर, ग्रोथ वगैरे पाहिल्यावर.
हम्म. हम्म. हम्म.
आज समजा एवढी थंडी आहे, अजून थंडी आहेच आपण म्हटलं, आज 20 फेब्रुवारी थंडी आहे, तरी आपला प्लॉट जोमाने वाढतोय आणि पेरायला प्रत्येक पेरायला सेटिंग होते,
हम्म. आहेच थंडी आहे. हम्म. हम्म. हम्म.
कळीची सेटिंग होते.
बरोबर.
कळीची सेटिंग होते.
तर सर, तुम्ही मार्गदर्शन करता काही सर, तर आता हा जो काही परिसर आहे तुमचा, सिन्नर झाला किंवा आपला पांढुर्ली झालं, पळसे झालं, इकडे तुम्ही मार्गदर्शन करतात. तर सरांनी आता हा प्लॉट RNPH कृषी अमृत वापरलेलं आहे किंवा सॉईल चार्जर वापरलेलं आहे. तर इकडचे काही शेतकरी ज्यांना तुम्हाला फळबागेसाठी किंवा वेगवेगळ्या पिकांसाठी तुमचं मार्गदर्शन हवं असेल तर तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, मी गोकुळ लहानो गायधनी. माझे पांढुर्ले चौफुलीवर न्यू एश ॲग्रो नावाने शॉप आहे, शेतकरी माहिती केंद्र. आणि मी या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना भाजीपाला पिके व फळपिके यासाठी मार्गदर्शन करतो. तसेच मसाळवाडी घोरवळ गावाजवळ आमचे मित्र पुंडलिक मसाळ यांना मी पावसाळ्यापासून मार्गदर्शन करतो आहे. म्हणजे त्यांचा आता हा दुसरा प्लॉट आहे. याच्यापूर्वी त्यांना थंडीच्या दिवसात काकडी जमायची नाही केमिकलवरती, परंतु यावर्षी त्यांना म्हटलं तुम्ही वापरा, वैदिकचं शेड्यूलनुसार प्रॉपर यूज करा. तर त्यांनी सुरुवात केली आणि एकदम उत्कृष्ट असा काकडीचा प्लॉट झाला आहे. तर शेजारी त्यांच्या बंधूंचा केमिकलवरती 100%, म्हणजे 1 फुटाचा डिस्टन्स आहे फक्त बांधाच्या पलीकडे त्यांची आणि इकडे ही वैदिकवर केलेली, तर खूप डिफरंट आहे. त्यात फुटव्यांची संख्या कमी आहे आणि फळधारणा पण कमी आहे आणि ग्रोथ पण एकदम साधारण त्याच्यापेक्षा 2-2.5 फुटांनी उंच आहे. म्हणजे एकदम आकर्षक आणि खायला पण रुचकर काकडी.
Mobile number?
Mobile number माझा 8329722960.
चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद.